दिवसेंदिवस वाढणारं तापमान, कमी होणारी जंगलं आणि नैसर्गिक आपत्तींमुळे शेतीत मोठं नुकसान होत आहे. वाढलेल्या तापमानाचा फळबाग आणि शेतातल्या इतर पिकांवर सुद्धा नकारात्मक परिणाम होतोय आणि ज्यामुळे उत्पादनात घट होताना दिसून येते. यावर एक प्रभावी आणि शाश्वत उपाय म्हणून बांबू लागवडीकडे पाहिलं जातं. त्यामुळे शेतकऱ्यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री पर्यावरण आणि शाश्वत विकास टास्क फोर्सचे कार्यकारी अध्यक्ष Pasha पटेल यांनी केलं आहे.
बांबूपासून मात्र फक्त पाच टक्के हे तयार होऊ शकतं, कार्बन तयार होऊ शकतं. त्याच्यामुळे आता सगळ्यात इंधनामध्ये सगळ्यात मौल्यवान वस्तू जर काही असेल जगामध्ये तर ते आता बांबूचा त्याचा नंबर लागलेला आहे. त्याचप्रमाणे आता जहाजामध्ये पाण्याची जहाजं आहेत, त्या सगळ्या पाण्याच्या जहाजामध्ये झिरो पॉईंट टू पेक्षा सल्फरचं प्रमाण जास्त जर असेल तर ते जहाज समुद्रामध्ये फिरायला परवानगी मिळणार नाही. आणि जर बांबू आणि सल्फर जर बघितलं तर बांबूमधून झिरो सल्फर निघते.